आले न्यायालय हो.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या या FM through अनेक मान्यवरांच्या मुलाखती घेत असतो आणि त्याच निमित्तानं आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूरचे सचिव सुधीर इंगळे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, मला ना जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आता हे म्हणजे मला माहिती आहे, पण बऱ्याच लोकांना हे कसं काम करतं आणि हे नेमकं आहे काय हे माहीत नाही आहे. तर आपण सुरुवात इथूनच करूया की जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नेमकं आहे काय आणि ते कसं कार्य करतं.
निश्चितच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर याची माहिती लोकांना असणं अत्यंत गरजेचं आहे. सन 1987चा विधी सेवा प्राधिकरण अधिनियम आहे. त्या अधिनियमानुसार राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण कार्यरत असतं, राज्य पातळीवर राज्य विधी सेवा प्राधिकरण कार्यरत असतं आणि जिल्हा लेवलला जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कार्यरत असतं आणि तालुका लेवलला तालुका विधी सेवा समिती असते. तर भारतीय राज्यघटनेचे कलम 39 अ जे आहे, ह्या कलमानुसार भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वांना न्याय मिळालाच पाहिजे आणि मोफत न्याय मिळाला पाहिजे ही संकल्पना आपल्या भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेली आहे. मग सर्वांना जर न्याय मिळाला पाहिजे, न्यायापासून कुणीही वंचित राहता कामा नये.
बरोबर.
आणि आपल्या राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचं घोषवाक्य जे आहे, access to justice for all, म्हणजेच न्याय सर्वांसाठी, न्याय सबके लिए, हे तुम्ही ऐकलं असेल.
बरोबर.
व तीच संकल्पना धरून हे प्राधिकरणांची निर्मिती झालेली आहे. तर ह्या विधी सेवा प्राधिकरणाचं काम काय आहे, तर समाजातील जो शेवटचा घटक आहे त्या शेवटच्या घटकापर्यंत न्यायाची गंगा पोचली पाहिजे. न्याय ही जी संकल्पना आहे ही फारच अशी सीमित संकल्पना नसून ह्याला फार विस्तृत असं स्वरूप आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांमध्ये समज कसा असतो की काहीतरी वाद झाले, काही भांडण झालं, काही शेतीवरून झालं, काही प्लॉटवरून झालं, काही कौटुंबिक वाद झाला आणि तो न्यायालयात दाखल झाला आणि त्याच्यामध्ये केसचा निपटारा झाला, निकाल झाला, म्हणजे न्याय झाला, एवढंच लोकांच्या मनामध्ये न्यायाची संकल्पना आहे. परंतु न्यायाची संकल्पना एवढी सीमित नसून शासनाच्या ज्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजना आहेत, ज्या सर्वसामान्य माणसासाठी तयार केलेल्या ज्या योजना आहेत, गोरगरिबांसाठी तयार केलेल्या ज्या योजना आहेत, समाजातील दुर्बल घटकांसाठी केलेल्या योजना आहेत, त्या योजना जोपर्यंत त्या दुर्बल घटकापर्यंत पोचत नाहीत, समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोचत नाहीत, तोपर्यंत न्याय झाला असं म्हणता येणार नाही. मग त्यांच्यासोबत जर न्याय करायचा असेल तर ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजेत आणि ह्या योजना देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं कार्यालय करतं. आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून समाजामध्ये विविध कल्याणकारी योजनांबद्दल अवेअरनेस निर्माण करण्याचं काम आमचं कार्यालय करतं. तसेच वेगवेगळे जे समाजाभिमुख कायदे आहेत, ज्या कायद्याची माहिती अत्यंत सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीला असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर त्या कायद्यानुसार निर्माण झालेल्या ज्या यंत्रणा आहेत, तसेच जे जे काही कार्यालय झालेले आहेत आणि त्या शासकीय कार्यालयांमध्ये बसलेले जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचे सर्व समाजाप्रती, सर्व समाजातील सर्वसामान्य माणसाप्रती काय कर्तव्य आहेत, काय जबाबदाऱ्या आहेत, हे त्या प्रत्येक माणसाला जोपर्यंत माहीत होणार नाही तोपर्यंत त्या त्या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होणार नाही. आणि म्हणूनच आमच्या कार्यालयामार्फत त्या सर्व कायद्यांची अवेअरनेस निर्माण करणं, त्या कायद्यांमधल्या जे जे काही तरतुदी आहेत ते लोकांना सांगणं, लोकांचे काय अधिकार आहेत, कोणाचे काय कर्तव्य आहेत हे लोकांना सांगणं, हे काम देखील आमचं कार्यालय करत असतं. त्याचबरोबर आमच्या कार्यालयामार्फत जे महिला आहेत, जे 18 वर्षाखालील मुलं मुली आहेत, ज्यांचं उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असेल, तसेच अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधील घटक असतील, तसेच दिव्यांग व्यक्ती असतील, मग ते शारीरिक दिव्यांग असोत किंवा मानसिक अक्षम असलेले असोत, मानसिक दिव्यांग असोत, त्याचबरोबर जे नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा जातीय दंगलीमुळे पीडित असतील किंवा आपत्तीग्रस्त असतील, तसेच काही कारणामुळे ज्यांना जामीन न्यायालयाने नाकारला असतील, जे कच्चे कैदी ज्याला आपण म्हणतो, ज्याला UTP असं म्हणतो, अंडर ट्रायल प्रिझनर, ह्या सर्व कॅटेगरीच्या लोकांना मोफत कायदेविषयक सल्ला आणि मार्गदर्शन करण्याचं काम आमच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत केलं जातं. त्याचबरोबर आमच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत लोकन्यायालय भरवले जातात. म्हणजेच लोकांचे जे वाद आहेत ते नुसतं न्यायालयीन प्रक्रियेद्वारेच मिटवणं आपल्याला पूर्णच्या पूर्ण वाद शक्य होणार नाही. आणि जर असंच जे ही एकच जर प्रक्रिया आपण राबवली तर न्यायालयामध्ये केसेसचे ढिगारेच्या ढिगारे पडतील आणि न्याय संस्थेवरचा ताण खूप वाढेल. म्हणून वैकल्पिक वाद निवारण प्रक्रिया ही आपण स्वीकारलेली आहे. तर 4 प्रकारच्या वैकल्पिक वाद निवारण प्रक्रिया आहेत. त्याच्यामध्ये लोकन्यायालय असेल, मध्यस्थी असेल, आर्बिट्रेशन असेल आणि कन्सिलिएशन असेल. तर मध्यस्थीद्वारे वाद मिटवण्याचं काम आमचं कार्यालय करतं, तसेच लोकन्यायालय भरवतं आमचं कार्यालय. त्याचबरोबर मनोधैर्य योजना असेल शासनाची, व्हिक्टीम कॉम्पेन्सेशन योजना असेल शासनाची, त्याचबरोबर हिट अँड रन योजना असेल शासनाची, त्याचबरोबर गरीब कैदी कल्याण योजना असेल, ह्या सगळ्या योजना राबवण्याचं काम देखील आमच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या मार्फत केलं जातं.
सर, तुम्ही जे म्हटलात ना की न्याय ही संकल्पना सीमित नाही आहे, ती विस्तृत आहे आणि त्यासाठी राष्ट्रीय लोक अदालत सुद्धा कार्यरत आहे. सो ते कशा प्रकारे काम करतं, म्हणजे ते नेमकं आहे काय?
तर बघा, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 जो आहे ह्याच्यानुसार राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण काय करतं, नवी दिल्ली काय करतं की वर्षभराचं लोकन्यायालयाचं शेड्यूल तयार केलं जातं. वर्षभरात किती किती लोकन्यायालय आयोजित केले जातील. मग पूर्ण देशामध्येच लोक न्यायालय भरवले जातात. पूर्ण देशामधले जेवढे काही न्यायालय असतील, जिल्हा न्यायालय असतील, तालुका न्यायालय असतील, तिथं सगळीकडे लोक न्यायालय भरवले जातात. आणि साधारणतः 3 ते 4 महिन्याचं याच्यामध्ये डिस्टन्स असतं. वर्षभरात असे 4 राष्ट्रीय लोक न्यायालय भरवले जातात. तर सर्वप्रथम आपल्याला हे अत्यंत समजणं गरजेचं आहे की लोक न्यायालय म्हणजे काय. तर लोक न्यायालय म्हणजे काय असतं की लोकांचा वाद त्यांच्याच मदतीने आणि समोपचाराने मिटून, तडजोडीने मिटून त्या केसचा संपूर्णपणे निपटारा करण्याची प्रक्रिया म्हणजेच लोक न्यायालय. आता हे लोक न्यायालय जिल्हा न्यायालयात भरवले जातात, त्याचबरोबर तालुका न्यायालयात भरवले जातात. त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्त जे जे काही न्यायाधिकरण आहेत त्याच्यामध्ये मग ग्राहक निवारण मंच आयोग असेल, तसेच लेबर कोर्ट असेल, इंडस्ट्रियल कोर्ट असेल, सहकार न्यायालय असेल, शाळा न्यायाधिकरण असेल, तर ह्या सर्व ठिकाणी हे लोक न्यायालय भरवले जातात.
सर, याचे फायदे काय आहेत आणि याचं महत्त्व काय आहे, म्हणजे लोकांना याचा फायदा कसा होतोय?
तर बघा, आपण जर न्यायालयीन प्रक्रियेद्वारे लोकांनी त्यांचा वादाचं निवारण करण्याचं ठरवलं तर त्याच्यामध्ये काय करावं लागतं, पुरावे द्यावे लागतात, युक्तिवाद सादर करावा लागतो, तोंडी पुरावे असतील, कागदोपत्री पुरावे असतील, आणि बराच त्याच्यामध्ये वेळ पण जातो, बराच पैसा पण खर्च करावा लागतो, मनस्ताप पण होतो आणि वारंवार न्यायालयाच्या फेऱ्या आपल्याला माराव्या लागतात. मग लोक न्यायालयामध्ये काय असतं की लोक न्यायालयामध्ये आपण एक पॅनल हेड म्हणून असतात आणि त्याचबरोबर त्या पॅनलवर एक पंच म्हणून बसलेले असतात. तर एखादी केस आपली लोक न्यायालयात ठेवली तर पॅनल हेड आणि पंच काय करतात की दोन्ही बाजूचे जे काही केस असेल, जे काही फॅक्ट्स असतील, वादाचे जे काही कारणं असतील, त्या दोन्ही बाजूचे ऐकून घेतात आणि ऐकून घेतल्यानंतर त्यांना काउन्सिलिंग करतात की हा वाद जर आपण असाच पुढे चालू ठेवला तर याचे काय परिणाम होतील आणि किती दिवस याचा निपटारा होईल किंवा किती दिवस याचा निकाल व्हायला किती वेळ लागेल, किती खर्च लागेल, काय लागेल, ह्या सगळ्या बाबी त्यांना समजून सांगतात. आणि अशा प्रकारे जर त्यांना समोपचाराने वाद मिटवण्या इतपत त्यांची मनस्थितीचे कल तयार झाले आणि ते जर तयार झाले की बाबा आम्हाला आमचा वाद इथे मिटवायचा आहे, तर तो तिथे त्यांचा वाद मिटवला जातो. आणि मग त्या मिटवण्याच्या जर काय अटी आणि शर्ती असतील त्या रायटिंगमध्ये लेखी स्वरूपात लिहून घेतल्या जातात. म्हणजे समजा एखाद्या प्रॉपर्टीचा वाटणीचा भावांचा वाद असेल तर त्या वाटणीचे जे काही त्यांचे मुद्दे असतील, त्यांची जे काही अटी आणि शर्ती असतील, कोणाला किती एकर, कोणाला कुठला भाग त्या शेतीमधला, ह्या सगळं प्लॅन पूर्ण अटी आणि शर्तीचा ड्राफ्ट तयार केला जातो. दोघांनाही तो वाचून दाखवला जातो, दोन्ही पार्टींच्या त्याच्यावर सह्या घेतल्या जातात, तसेच त्यांची ओळख म्हणून त्यांच्या वकिलांच्या देखील सह्या घेतल्या जातात. आणि त्यानंतर जे पॅनल हेड आहेत ते पॅनल हेड आदेश करतात आणि हुकुमनामा पारित करतात आणि अशा प्रकारे त्या वादाचं निराकरण होतो, तो वाद तिथे मिटतो आणि हुकुमनामा तयार होतो. आपला दुसरा प्रश्न असा होता की याचे काय फायदे आहेत. आपण जर लोक न्यायालयामध्ये समोपचाराने आणि तडजोडीने जर वाद मिटवला तर पहिली गोष्ट म्हणजे आपला वेळ वाचतो. जे न्यायालयीन प्रक्रियेद्वारे वर्षानुवर्षे आपल्याला खटला चालवावा लागणार आहे तो वेळ आपला तिथे वाचतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपला पैसा देखील वाचतो.
तिसरी गोष्ट म्हणजे आपण जी केस दाखल केली त्यावेळी भरलेली जी कोर्ट फीज आहे ती नियमानुसार आपल्याला परत पण मिळते. चौथी गोष्ट म्हणजे दोन्ही पार्टीचे जे संबंध असतात, दोन्ही पार्टीचे संबंध सुधारतात आणि संबंध त्यांचे चांगले होतात, एकमेकाबद्दल सहानुभूती निर्माण होते, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेम आणि जिव्हाळा निर्माण होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यावर लोकन्यायालयात जर एखादा वाद मिटला असेल तर अपील करता येणार नाही. तिथेच तुमचा वाद कायमचा मिटतो आणि कोणालाही असं वाटत नाही की बाबा मी हरलो किंवा कोणालाही असं वाटत नाही की फक्त मी एकटाच जिंकलो आणि ते हारले. तर दोघांची अशी विन विन सिच्युएशन असते, दोघांनाही जिंकल्यासारखं वाटते, दोघंही हसत खेळत तिथून निघून जातात आणि त्यांचा वाद कायमचा मिटून जातो. आणि अशा प्रकारे शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्याकरिता हा लोकन्यायालयामध्ये वाद मिटवण्याची जी प्रक्रिया आहे ती फारच म्हणजे मोलाचं काम करते. तर हे त्याचे फायदे आहेत.
नक्कीच सर, तुम्ही एवढे चांगले फायदे आणि महत्त्व सांगितलं आणि मला यामुळे अजून एक प्रश्न पडलाय, तो म्हणजे की यामध्ये कोणत्या प्रकारचे खटले जे आहेत ते पाठवले जाऊ शकतात?
हां, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये दिवाणी स्वरूपाचे जे जे काही खटले असतील तर ते सर्वच्या सर्व खटले आपण दिवाणी स्वरूपाच्या ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. आता जे फौजदारी स्वरूपाचे खटले आहे तर काही फौजदारी स्वरूपाचे खटले जे तडजोड पात्र असतात तेच खटले आपण ह्या लोकन्यायालयामध्ये ठेवू शकतो आणि जे तडजोड पात्र खटले नाही आहेत ते खटले आपण ह्या लोकन्यायालयामध्ये ठेवू शकतो. फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरणार्थ मर्डरची केस असेल तर हा फार हिनियस आणि गंभीर असा गुन्हा आहे, तर तो लोकन्यायालयात नाही मिटू शकत, तो तडजोड पात्र गुन्हा नाही. बलात्काराची केस असेल, एखादी बलात्काराचा खटला असेल तर फार गंभीर आणि हिनियस क्राईम आहे, असा खटला देखील लोकन्यायालयात आपण नाही मिटू शकत. मग किंवा मग जीवघेणा हल्ला केला असेल, अटेम्प्ट टू कमिट मर्डर, तर असे जे खटले आहेत गंभीर स्वरूपाचे, ते गंभीर स्वरूपाचे म्हणजे कायद्यातच तशी तरतुदी आहे की जे नॉन कंपाऊंडेबल म्हणजेच तडजोडीस पात्र नसलेले खटले आपण लोकन्यायालयात मिटवू शकत नाही. मग काही खटले किरकोळ स्वरूपाचे असतात, सौम्य स्वरूपाचे असतात, तर ते खटले आपण तडजोडीस पात्र असलेले खटले लोकन्यायालयात ठेवू शकतो. आणि बाकी जे प्री लिटिगेशन जे असतात, समजा मोबाईल कंपनीचे काही रिकव्हरीचे असतील किंवा पतसंस्थेचे काही रिकव्हरीचे काही हे असतील किंवा ग्रामपंचायतचे टॅक्स वसुलीचे काही खटले असतील, तर ते वादपूर्व खटले या कॅटेगरीमध्ये मोडतात. म्हणजे वाद अजून दाखल व्हायचा आहे, म्हणजे कोर्टात दाखल झालेला नाही वाद, परंतु ते त्यांना वसुली तर करायची आहे, म्हणजे दाखल होण्यापूर्वीचा जो वादपूर्व खटला आहे ज्याला प्री लिटिगेशन असं म्हणतात, तर हे खटले देखील आपण लोकन्यायालयामध्ये ठेवू शकतो.
सर, म्हणजे समजा जर मला हा खटला भरवायचा असेल तर तुम्ही कशा प्रकारे येऊन तिथं भरवू शकतो आणि वर्षातून कधी हा भरवला जातो?
मी याच्या आधी पण आपल्याला सांगितलं आहे की राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्लीने ह्याचा एक प्लॅनच तयार केलेला असतो. सुरुवातीलाच जानेवारीमध्येच तो प्लॅन आम्हाला सर्क्युलेट होतो. वर्षभरातून साधारण 4 लोक अदालत, राष्ट्रीय लोक अदालती भरवल्या जातात संपूर्ण देशामध्ये.
आपला जो दुसरा प्रश्न आहे, तर वर्षातून हे साधारण 3-3 महिन्याचं डिस्टन्स ठेवून असे साधारण सुट्टीच्या दिवशी हे भरवलं जातं लोक न्यायालय, प्रत्येक जिल्हा न्यायालयात तसेच तालुका न्यायालयात. आणि मी आधी पण सांगितलंय की जे इंडस्ट्रियल कोर्ट असतील, लेबर कोर्ट्स असतील, कामगार न्यायालय असतील, सहकार न्यायालय असतील, शाळा न्यायाधिकरण असतील, या ठिकाणी देखील हे लोक न्यायालय भरवलं जाते.
सर, राष्ट्रीय लोक अदालतीचे प्रकार काय आहेत?
राष्ट्रीय लोक अदालतीचे दोन प्रकार आहेत. एक तर मी आता सांगितलंय की हे वर्षभरातून जो प्लॅन तयार केला जातो, 3 ते 4 साधारण लोक अदालत निश्चित केले जातात आणि एक स्थायी लोक अदालत म्हणून असते. तर ते स्थायी लोक अदालत ठराविक जिल्ह्यांमध्येच त्याची परवानगी दिलेली आहे सध्या तरी. तिथे स्थायी म्हणजे नेहमीसाठी ते लोक अदालत असते. ते दररोज तिथे लोक अदालत म्हणून तिथे पॅनल हेड म्हणून ते काम करतात आणि दररोजच्या दररोज तिथे केव्हाही खटला ठेवला जाऊ शकतो आणि तो समोपचाराने मिटवला जाऊ शकतो याच प्रक्रियेद्वारे. आणि हे मी आधी जे सांगितले आहे तशाच प्रकारचे खटले त्या लोक अदालतमध्ये ठेवले जाऊ शकतात आणि त्याचे पण हेच फायदे आहेत.
नक्कीच सर. सर, तुम्हाला 90.4 Mango FM through लोकांना काय संदेश द्यायचा आहे, त्यांना काय सांगायचं आहे, काय आवाहन करायचं आहे?
आपल्या ह्या रेडिओ चॅनलमार्फत मला लोकांना एवढंच सांगावंसं वाटेल, हे जे आमचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे, ह्या प्राधिकरणामार्फत दुर्बल घटकांसाठी जे आम्ही काम करतो, कायद्याचं अवेअरनेस लोकांमध्ये निर्माण करतो, लोकांना लोकांच्या हक्काची जाणीव करून देतो, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही शासनाच्या योजना, कल्याणकारी योजना आहेत, त्या कल्याणकारी योजनांबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करतो. तसेच लोकन्यायालय भरवण्याचं काम, मध्यस्थीद्वारे वाद मिटवण्याचं काम आमच्या कार्यालयामार्फत केलं जाते. त्याचबरोबर विशिष्ट कॅटेगरीच्या, म्हणजेच मी जे सांगितलं आहे की मोफत विधी सेवा सल्ला आणि मार्गदर्शन मिळण्यास जे लोक पात्र आहेत त्या लोकांना देखील आमच्या कार्यालयाची माहिती व्हावी यासाठी आम्ही वेळोवेळी अवेअरनेस शिबिर देखील घेत असतो, कायदेविषयक शिबिर देखील घेत असतो. त्यामुळे मी एवढंच सांगेन की आमच्या कार्यालयामार्फत ज्या ज्या लोकांना माहिती असेल त्यांनी त्यांच्या आप्तेष्टांना ती माहिती द्यावी, त्यांच्या संपर्कात असलेल्या लोकांना माहिती द्यावी, जेणेकरून आमच्या कार्यालयामार्फत जे काम केलं जातं ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल किंवा ते लोक आमच्यापर्यंत पोहोचतील. कारण की बऱ्याच लोकांना ह्या कार्यालयाबाबत असलेल्या अज्ञानामुळे ह्या कार्यालयामार्फत त्यांच्यासाठी जे जे काही कामं केले जातात ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
बरोबर.
म्हणून अवेअरनेस निर्माण करण्यासाठी म्हणजेच माउथ टू माउथ पब्लिसिटी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरं मी असं सांगेल की केवळ वाद जे आहेत आपले, घरगुती वाद असतील, कौटुंबिक वाद असतील किंवा भावाभावांच्या जमीन वाटणीबद्दलचे वाद असतील, तर हे वाद जर निर्माण झाले तर काय होतं, समजा कौटुंबिक वाद जर एखाद्या कुटुंबामध्ये निर्माण झाला तर त्या कुटुंबामधलं संपूर्ण शांतता भंग पावते.
बरोबर.
त्या कुटुंबामध्ये कुणाचंही त्यांच्या स्वतःच्या कामामध्ये लक्ष लागत नाही. त्या कुटुंबामध्ये जर एखादी पीडित महिला असेल, तिच्यावर जर वारंवार जर समजा अन्याय होत असेल, अत्याचार होत असतील, तर ते कुटुंब सुखी राहू शकत नाही. तर अशा परिस्थितीत लोकांनी केवळ किरकोळ गोष्टीवरून अशा प्रकारचे वाद उद्भवणं किंवा त्याला आणखी वाढवणं हे योग्य होणार नाही.
बरोबर.
कारण आपल्याला आपलं कुटुंब पुढे न्यायचं असेल, मुलाबाळांवर लक्ष द्यायचं असेल, त्यांचा विकास करायचा असेल, त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे लक्ष द्यायचं असेल, तर आपल्या कुटुंबामध्ये कौटुंबिक स्वास्थ्य, एक मानसिक स्वास्थ्य असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्यामध्ये एकमेकाबद्दल सहानुभूती, एकमेकाला समजून घेणं, पती पत्नीने एकमेकाला समजून घेणं हे असणं अत्यंत गरजेचं आहे. किरकोळ कारणावरून त्यांनी आपले वाद वाढू नयेत एवढंच मी सांगेन. आणि आमच्या कार्यालयामार्फत जे जे काही अवेअरनेस प्रोग्राम घेतले जातात, ज्या ज्या कायद्याची आम्ही माहिती सांगतो त्या कायद्याबद्दल पण इतरांना त्यांनी सांगावं हे देखील मी एवढंच सांगेन.
Thank you so much sir, आज तुम्ही इथं आलात, एवढी चांगली माहिती दिलीत आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि राष्ट्रीय लोक अदालत याचं काम जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचेल, त्याचं महत्त्व लोकांना कळेल आणि लोक जास्तीत जास्त याचा फायदा घेतील आणि लोकांना त्यांच्याबद्दलचे जे हक्क आहे, त्यांच्यासाठी ज्या स्कीम्स आहेत त्याबद्दलची माहिती कळेल. सो त्यासाठी तुम्ही इथं आलात आणि एवढी चांगली माहिती दिलीत. So thank you so much sir.
धन्यवाद. आम्हाला इथं आपण इथे बोलावलं आणि आपल्या रेडिओ चॅनलच्या माध्यमातून लोकांशी संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूरच्या वतीने सचिव सुधीर इंगळे आपले <laughs> आभार मानतो. धन्यवाद.
Thank you. तर कोल्हापूरकर, हे होते जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूरचे सचिव सुधीर इंगळे सर. तर सर, परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि कोल्हापूरकर, पुढे सुद्धा एन्जॉय करा ही मस्त मस्त गाणी आणि ऐकत राहा 90.4 Mango FM.
आले न्यायालय हो, आले न्यायालय हो.